नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, रेशनधारकांना खुशखबर, 3 महिन्याचे धान्य एकदाच मिळणार, सरकारचा मोठा निर्णय. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, महाराष्ट्र राज्यातील कोट्यावधी राशन कार्ड धारकांसाठी आनंददायक प्रथा आहे. राज्य सरकारने सार्वजनिक वितरण व्यवस्थेमध्ये एक क्रांतिवीर बदल घडवून आणला आहे. लाभार्थ्यांना मासिक राशन घेण्यासाठी दुकानांना भेट देण्याची आवश्यकता राहणार नाही, कारण सरकारने जून, जुलै आणि ऑगस्ट या 3 महिन्याचे संपूर्ण अन्नधान्य एकत्रित वितरण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेअंतर्गत चालणाऱ्या विनामूल्य अन्नधान्य वितरण कार्यक्रमात हा महत्त्वपूर्ण बदल समाविष्ट करण्यात आलेला आहे. अंत्योदय तसेच प्राधान्य राशन कार्ड धारकांना आता त्याचे तिमाहीचे धान्य एकाच वेळी प्राप्त होईल. ही व्यवस्था विशेषतः आगामी पावसाळी हंगामाचा विचार करून राबवण्यात येत आहे. बघा तर मंडळी, आगामी मान्सून हंगामाच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आलेला आहे. पावसाळ्यात अतिवृष्टी, पूर परिस्थिती, वाहतूक व्यवस्थेची विस्कळीत होणारी स्थिती आणि मार्गाची बंद होणारी परिस्थिती यामुळे अन्नधान्य पुरवण्यात येणाऱ्या अडचणीचा अंदाज घेऊन प्रशासनाने ही दूरदर्शी भूमिका घेतली आहे. लाभार्थ्यांकडे आधीपासूनच 3 महिन्याचा पुरेसा साठा असल्यास कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत त्यांना अडचणीचा सामना करावा लागणार नाही. बघा तर मंडळी, जिल्हा पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट निर्देश जारी केले आहे की सर्व पात्र लाभार्थ्यांनी 30 जून 2025 पर्यंत आपले तिमाहीचे धान्य संग्रहित करणे आवश्यक आहे. या निर्धारित तारखेनंतर विलंब झाल्यास पुढील वितरण प्रक्रियेत अडथळे निर्माण होऊ शकतात. रेशन दुकानामध्ये नवीन माल येण्यापूर्वी विद्यमान साठा संपविणे गरजेचे आहे. बघा तर मंडळी, या महत्त्वाकांक्षी योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी राज्य प्रशासनाने सर्व पातळीवर व्यापक तयारी केली आहे. जिल्हाधिकारी, तहसीलदार, पुरवठा अधिकारी, व्यवस्थापकांना आवश्यक प्रशिक्षण आणि मार्गदर्शन प्रदान करण्यात आले आहे. गोदामामधील साठा व्यवस्थापन, परिवहन सुविधा आणि वितरण यंत्रणा या सर्व बाबींचा सखोल तपासणी करण्यात आलेली आहे. बघा तर मंडळी, या नवीन पद्धतीमुळे राशन कार्ड धारकांना व्यापक फायदे होणार आहेत. सर्वप्रथम मासिक रेशन दुकानाच्या भेटीचा त्रास संपुष्टात येईल. पावसाळ्यात घराबाहेर पडण्याची गरज नसल्यामुळे सुविधा वाढेल.
वेळ आणि प्रवासाचा खर्च वाचेल. सर्वात महत्त्वाचे म्हणजे घरातील 3 महिन्याचा अन्नधान्याचा पुरवठा उपलब्ध असल्यामुळे अन्नसुरक्षेची हमी मिळेल. तिमाहीचे धान्य वितरण करताना प्रत्येक कुटुंबातील सदस्यांच्या संख्येनुसार धान्य दिले जाणार आहे. अंत्योदय राशन कार्डधारकांना प्रत्येक सदस्यासाठी 35 किलो तांदूळ तर प्राधान्य कार्डधारकांना प्रति व्यक्ती 5 किलो तांदूळ या दराने तिमाहीचे धान्य मिळणार आहे. त्याचप्रमाणे गहू देखील नियमानुसार वितरित केले जाईल. राज्य प्रशासनाने सर्व पात्र लाभार्थ्यांकडून सहकार्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. नागरिकांनी निर्धारित मुदत म्हणजेच 30 जूनपर्यंत आपले धान्य संग्रहित करावे, जेणेकरून पुढील वितरण व्यवस्था सुरळीत राहील. रेशन दुकान व्यवस्थापकांना देखील सूचना देण्यात आली आहे की त्यांनी सर्व लाभार्थ्यांना वेळेत धान्य पुरवावे आणि कोणत्याही प्रकारचे अनैतिक व्यवहार टाळावेत. बघा तर मंडळी, या नवीन व्यवस्थेमुळे लाभार्थ्यांजवळ मोठ्या प्रमाणात धान्याचा साठा राहणार आहे. त्यामुळे त्यांनी धान्याच्या योग्य संग्रहाचे नियम पाळावेत. धान्य कोरड्या, स्वच्छ आणि हवाबंद जागी ठेवावेत. कीटक आणि उंदरांपासून संरक्षण करण्यासाठी योग्य उपाययोजना करावी. आवश्यकतेनुसार धान्य वापरावे आणि अपव्यय टाळावा. हा एक प्रायोगिक उपक्रम आहे. या 3 महिन्याच्या कालावधीत जर ही पद्धत यशस्वी ठरली तर भविष्यातील कायमस्वरूपी अशी व्यवस्था राबवण्याचा विचार केला जाईल. सरकारने मुख्य उद्दिष्ट लाभार्थ्यांना अधिकाधिक सुविधा पुरवणे आणि प्रशासकीय कार्यक्षमता वाढवणे हे आहे. या योजनेमुळे रेशन दुकानावरील गर्दी कमी होईल आणि वितरण प्रक्रिया अधिक व्यवस्थित होईल. बघा तर मंडळी, राज्य सरकारचा हा निर्णय अत्यंत प्रशंसनीय आहे. पावसाळी हंगामाच्या आव्हानाचा विचार करून घेतलेला हा निर्णय दूरदर्शी आहे आणि सामान्य जनतेच्या कल्याणाला चालना देणारी देखील आहे. सर्व पात्र राशन कार्ड धारकांनी निर्धारित मुदतीत आपले धान्य संग्रहित करून या उपयुक्त योजनेचा लाभ घ्यावा आणि सरकारच्या कल्याणकारी धोरणाला पाठिंबा द्यावा. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.